ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हातकणंगलेत मुख्यमंत्र्यांची दमछाक, दोन्ही जागांचा सर्व्हे निगेटिव्ह, वरिष्ठ पातळीवरून मुख्यमंत्र्यांवर जबाबदारी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना विरोध करत भाजपाचे सहयोगी आमदार प्रकाश आवाडे यांनी अपक्ष अर्ज दाखल करणार असल्याचे जाहीर केल्यानंतर महायुतीमध्ये खळबळ माजली होती. खासदार माने यांची बुडती नाव सावरण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन दिवस कोल्हापुरात ठाण मांडून आमदार प्रकाश आवाडे यांना उमेदवारी मागे घेण्यास भाग पाडले. यामुळे मुख्यमंत्री शिंदे यांना हातकणंगलेतील जागा निवडून आणण्यासाठी चांगलीच दमछाक होत आहे.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून धैर्यशील माने, महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील, स्वाभिमानीचे राजू शेट्टी व वंचितचे डी सी पाटील हे प्रमुख उमेदवार लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. महायुतीने महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस जागा निवडून आणण्याचा निर्धार केला आहे. यामुळे कोणत्याही परिस्थितीत साम दंड भेद चा वापर करून महायुतीची जागा निवडून आली पाहिजे. यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील संजय मंडलिक व हातकणंगले येथील धैर्यशील माने या विद्यमान खासदारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत. कोल्हापूर व हातकणंगले येथील उमेदवारांचे अर्ज भरण्यासाठीही मुख्यमंत्री शिंदे हे जातीने उपस्थित होते. मात्र महाराष्ट्रात महायुतीच्या सर्वच उमेदवारांच्या प्रचारासाठी दौरे करावे लागणार आहेत. महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील, छत्रपती शाहू महाराज व स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कोल्हापुरात अडवून ठेवले आहे. एकंदरीत कोल्हापूर व हातकणंगले येथील दोन्ही विद्यमान खासदारांचे सर्वे निगेटिव्ह आलेले आहेत. यामुळे वरिष्ठ पातळीवरून या ठिकाणचे दोन्ही उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी वरिष्ठ पातळीवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिली असल्याचं दिसतं. महाविकास आघाडीने राजकीय आडाखे बांधत तसेच चाणक्य नीती वापरत असल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कोल्हापूर व हातकणंगले मतदारसंघामध्ये दोन्ही उमेदवारांना निवडून आणण्यासाठी दमछाक होत असल्याचं चित्र आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.